नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. तब्बल तेरा वर्षापासून अनधिकृत बांधकामाच्या विरोधात लढा देणाऱ्या ठाण्यातील रामचंद्र नगरमधील लाभेश को.ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला अखेर यश मिळाले आहे. सोसायटीने केलेल्या चिवट पाठपुराव्याची ठाणे महापालिकेला दखल घ्यावी लागली आहे. सोसायटीच्या तक्रारीवरून सदर इमारतीमध्ये सुरू असलेले दोन रेस्टॉरंट अँड बार पालिकेने सीलबंद कारवाई केली. ठाण्यातील रामचंद्र नगरात लाभेश को.ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीतील इमारतीच्या ए विंगच्या बेसमेंटमध्ये स्टोरेजच्या गोडाऊनऐवजी श्रीमाता बिअर बार अँड रेस्टॉरंट आणि शीतल बार अनधिकृतपणे सुरू आहेत. या दोन्ही बारमध्ये ठाणे महापालिकेची परवानगी न घेता मंजूर नकाशा व्यतिरिक्त अनेक कामे करण्यात आली आहेत. अनधिकृत वाढीव कामे आणि वापर बदल करण्यात आले आहेत. याबाबत दोन हजार अकरापासून उपरोक्त सोसायटी ठाणे महापालिकेकडे मंजूर नकाशा व्यतिरिक्त केलेले अनधिकृत बांधकाम, वाढीव आणि वापर बदल कामे तोडण्याबाबत दोन्ही बार बंद करण्यासाठी तक्रारी करत होते. आज या सोसायटीला आपले यश आले व या सोसायटीमार्फत ठाणे महापालिकेने हे दोन्ही बार रेस्टॉरंट आज सील करण्यात आले व येथील नागरिकांनी पेढे वाटून याचा आनंद उत्सव साजरा केला. चला तर पाहूया या सोसायटीमधील मेंबरनी ठा Maha eighty three daily न्यूजकडे काय प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमच्या कमिटी आल्यापासून आमच्या सोसायटीला ओसी मिळण्याकामी आम्ही प्रयत्न केले. ज्या प्रयत्न करत असताना ठाणे शहर विकास विभागाने हे खाली मंजूर नकाशामध्ये गोडाऊन आहे, स्टोअर आहे, त्याचा वापर कुठल्याही परिस्थितीत कमर्शियल किंवा कुठलाही वापर करणं योग्य नाही, चुकीचं आहे. असं असताना देखील त्यावेळेस महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाचे राजकुमार पवार आणि कर्णिक कर् अजित कर्णिक साहेब यांच्या वतीने आम सगळ्यांना नोटिसा गेल्या. नोटिसा गेल्याच्यानंतर सुनावणी झाली. सुनावणी झाल्याच्यानंतर यांनी कुठलंही कागदपत्र देऊ शकलेले नाही. त्यावेळेस त्यांच्यावरती अर्ध तोडकाम करण्याचे आदेश तो हे पंधरा दिवसात हे पूर्णपणे जे अनाधिकृत वाढीव आणि वापर बदल जो केला आहे तो पूर्णपणे बंद करावा असे आदेश दिले असताना देखील कुठल्याही प्रकारचं बंद आस्थापना बंद झाली नाही ना अनाधिकृत. त्याच्यानंतर आम्ही पाठपुरावा करता करता डिसेंबर चौदाला म्हणजे दोन हजार अकराला दहाला सुरुवात केली, अकराला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदा डिसेंबरला काही पार्ट तोडला. पण ही जे अनाधिकृतपणे गोडाऊनमध्ये बा बार रेस्टॉरंट दोन चालू आहेत, ते दोन्ही बार रेस्टॉरंट बेकायदेशीर आणि कुठल्याही प्रकारे शीतल बार आणि श्रीमाता बार हे दोन्ही बार अनधिकृतपणे इथं चालवते. आम्ही त्यांना खूप वेळा सांगितलं किंवा हे अनधिकृत आहे, महानगरपालिकेच्या कुठल्या प्लॅनमध्ये तुमची मंजुरी नाही आहे, तरी पण त्यांनी तो आस्थापना चालूच ठेवली. पण माझा कंप माझी कंप्लेंट त्यावेळेस अशी आहे आमच्या संपूर्ण सोसायटीची की ओसी मिळत नसल्यामुळं आम्हाला तुम्हाला कारवाई करणं गरजेचं आहे, आम्हाला ओसी मिळणं फार आवश्यक आहे. हे करत असताना तुम्हाला हे ब त्यांचं असं म्हणणं की आम्हाला बार चालवण्यासाठी परमिशन दिली, तर जो कोणी बारमध्ये परमिशन देईल तो पण बेकायदेशीर आहे. म्हणजे मुळात गोडाऊन आहे, गोडाऊन विकणं, त्याच्यात कमर्शियल वापर करणं, त्या कमर्शियल वापर करण्यासाठी जे सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला एन ओ सी दिली, परवानगी दिली, मग ते पोलीस प्रशासन असो, महानगरपालिका असो, अन्न ना पुरवठ्याचा विषय असो किंवा फायर ब्रिगेडचा असो, ह्या सगळ्यांनी बेकायदेशीररित्या हे बार चालू असताना त्यांच्यावर कारवाई केली नाही. आणि त्याला जो एन ओ सी दिली, आम्ही स्वतः राज राजे आर्य राजीव साहेबाला भेटलो. आर्य राजीव साहेबांनी सांगितलं की हे जो कोणी बांधकाम केले त्याच्यावरती आणि त्याचबरोबर ज्यांनी ह्या लोकांना हे कमर्शियल वापर करण्याची जी एन ओ सी दिली किंवा बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी एन ओ सी दिली, त्या त्या वेळच्या चेअरमन सेक्रेटरीवरती, म्हणजे त्यावेळेस दुलाजी लक्ष्मण लाड हा चेअरमन होता, कालांतराने सेक्रेटरी झाला, परत चेअरमन झाला. त्यांनी जे पर परमिशन दिले त्या बारवाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लाड साहेबने परमिशन द्या, तर त्या लाडवरती M R T P act गुन्हा दाखल करा असं आर्य राजीव साहेबांनी आदेश दिलेले आहे. पण ठाणे महानगरपालिकेचं प्रशासन ढिम असल्यामुळं कुठलीही कारवाई पुढं झाली नाही, होत नाही, ही आमची शोकांतिका आहे. आणि त्यामुळे आम्ही कार वारंवार शहर विकास विभागात सहाय्यक आयुक्त यांच्यापर्यंत पाठपुरावा करून पोलीस प्रशासनापर्यंत गेलो. पोलिसांचं म्हणणं आहे आमचा हा पार्ट नाही, आम्ही एन ओ सी जरी दिली असली तरी तुम्ही कारवाई करा, महानगरपालिकेने अनधिकृत बांधकामामुळे त्यांनी कारवाई करी, एक्साईजवाल्यांनी त्यांचं लिकर लायसन र रद्द करावं हे त्यांच्या म्हणणे आहे. आम्ही एक्साईजच्या सुप्रिटेंडंटलाही भेटलो, त्यांच्या मागे वारंवार आमच्या तक्रारी दिल्या, त्यांनी पण बारच्या लायसन रद्द करण्याची त्यांची प्रोसेस चालू आहे.
सर, हा किती वर्षापासून हा लढा चालू आहे तुमचा?
तर किती तुमचा लढा हा जो एकवीस चालू आहे, कोणाच्या आशीर्वादाने हा बार चालू होता?
आता आम्हाला तेच आमचं म्हणणं आहे की एवढ्या वर्ष हा बार जो चालू आहे अनधिकृत आणि आम्ही एवढे पाठपुरावा करून आम्हाला ओसी मिळत नाही आणि आम्हाला ह्या ठिकाणी अनधिकृत बार चालू आहे ते बंद होत नाही, ह्याच्यासाठी यांच्या मागं कोण अदृश्य शक्ती आहे हे आम्हाला शोधण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण आम्हाला ते आढळून आलेलं नाही. पण जो संबंधित बारवाला आहे तो आम्हाला वारंवार धमक्या देतो, वारंवार धमक्या देतो. मुक
आयुक्तांकडे काय कंप्लेंट केली?
महानगरपालिकेकडे आमच्या कायम तक्रारी चालू आहेत. कारण महा ते पोलीसवाल्याचं असं म्हणणं आहे की महा अनधिकृत बांधकाम असेल किंवा त्याचा वापर बदल केला असेल तर ते सगळं पाहणं काम ठाणे शहर विभाग यांचं आहे, ठाणे महापालिकेचं आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे पण आम्ही पाठपुरावा केला. त्यातील कोर्टापर्यंत पण आम्ही कॅवेट दाखल केलेलं आहे. आमच्या वतीने आम्ही कुठलीच क कसर ठेवली नाही. फक्त एवढंच आहे, डिंब कारभार पा पाण्यात बसलेल्या म्हशीला जेव्हा त्याच्या शेपटाला हात घालतो तेव्हा ती म्हैस उठते, असा उठत नसल्यामुळे आम्ही तेवढा प्रयत्न करून अथक प्रयत्न केले. रोज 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 तुम्ही पाहत असाल महापालिकेत तर आम्ही लोक दरवेळेस आहे. आम्हाला एका आयुक्तांनी विचारलं की तुम्ही महानगरपालिकेच्या शहरी विकासला कामाला आहेत का, म्हणजे असं एका आयुक्तांनी बोललं. म्हणजे हे एवढं कंटिन्यू आम्ही त्याच्या पा त्यावेळेसचे कार्य कार्यकारी अभियंता आम्हाला बघून टेबलखाली लपलेले आहेत. एवढा पाठपुरावा केल्याच्यानंतर आज थोडंफारपणे यश येतंय, ह्याचंच फार मोठा आम्हाला आनंद आहे. फार.
तब्बल तेरा वर्षापासून अनधिकृत बांधकामाच्या विरोधात लढा देणाऱ्या ठाण्यातील रामचंद्रनगरमधील लाभेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील या सोसायटीतील मेंबरने अनधिकृत बांधकामाविरोधात जो लढा दिला होता तो त्यांचा यशस्वी ठरला व त्यांनी आज पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. इमारतीच्या बेसमेंटमधील दोन्ही बारला ठोकले सील. ओसी मिळण्याचा मार्ग या सोसायटीचा सुकर झाला आहे. या सोसायटीने Maha eighty three daily न्यूजचे आभार मानले आहेत.